आता कशाचा गोंधळ घालावं?
आता खीर खाल्ला घालावा महाराज.
मी खाल्लं नाही बाबा खीर.
आम्ही खाल्ला की महाराज.
तुम्ही खाल्ला का?
आहा.
आम्ही खाल्लं नाही.
बरं.
कशामुळं?
कशामुळं?
त्याच्यावर दूध बी नाही.
ओहो, होतं की महाराज.
हो तर.
दूध घालूनच केलेली होती खीर महाराज.
असं आहे.
हो हो हो.
म्हणजे तुला अंतरी ओळखायचं कळतंय का?
अंतरी ओळखायचं कळतंय महाराज.
वा, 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 वा.
अंतरी ओळखणार माणूस आहे.
असं आहे का?
हो हो.
खाल्लेलं, पेलेलं, लिहिलेलं, लेसलेलं सगळं ओळखणार.
सगळं भेटलं भेटलं समजतं.
सगळं?
सगळं.
वा, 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 वा. तुला येतंय म्हणा की.
सगळं येतंय महाराज.
काय येतंय?
काय येतं?
आता तुम्हीच म्हणू की सगळं येतंय.
सगळं येतं म्हणजे समजतंय महाराज.
असं आहे का?
आहा.
बर, आता काय करायचं मग?
आता काय करावं महाराज?
हं?
आता गोंधळ घालावं का जाऊन झोपाव?
हं? या सरकार सभा कुणाची आहे?
या सरकार सभा महाराज इंद्र नारायणाची आहे.
होय. आणि मृत भवनामध्ये सभा कुणाची म्हणतात रे राजा?
ह्या मृत भवनामध्ये पाची पांडवाची आणि पाची दात्याची आणि या परमाळा पुतळीची आहे महाराज.
हा? हा. होय. शाबास.
ओहो.
आणि या पाताळ भवनामध्ये सभा कुणाची आहे गड्या रे?
ह्या पाताळ भवनामध्ये हजार शिराच्या शेषनारायणाची आहे महाराज.
बा, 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 बा. आम्ही एक शिराचा ससा भेटला बघा.
ससना महाराज.
हा.
शेषनारायण.
शेष नारायण.
ओहो.
एक शिराचा मानव आहे.
हाय की महाराज.
त्या देशाहून त्या देशाला चालला कमाई करायला गड्या रे. हजार शिराचा शेष नारायण कसा होता ते ह्या जगाला सांगून द्यावं.
कसं होता महाराज?
कसा होता?
कसा होता?
पहिल्या शिराचा मानवाचा अवतार.
आहा.
दोन शिराचा तीन शिराचे महावीरचे दत्त महाराज.
आहा.
आणि चार शिराचा ब्रह्मदेव आहे.
बरं.
पाच शिराचा पाचमुखी परमेश्वर महादेवाचा अवतार.
आहा.
सहा शिराचा कार्तिक स्वामी आहे. सात शिराच्या सूर्याच्या रथाचा घोडा.
हाय की महाराज.
आठ शिराची वसुदेव आहे. नऊ शिराचा नवनाथ.
आहा.
अरे 10 शिराचा राजा रावण.
बरं महाराज.
11 शिराचा रुद्र आहे. 12 शिराचा शनी आहे.
आहा.
300 तोंडाचा दुदंबी राजा.
बरं.
आणि 500 शिराचा बाणासुर.
आहा.
हजार शिराचा शेष. अशी सभा या पाताळ भवनामध्ये आहे महाराज.
बरं. असं?
होय.
बरं महाराज.
मग आता काय म्हणणार?
आता काय म्हणणार महाराज?
होय.
आता काय जेवण करा महाराज. तेवढं चालत नाही आता.
तसं नाही.
मग कसं महाराज?
आता म्हणणं काय महाराज, या ठिकाणी सभा बसली घनघाट.
आहा.
जेवायला किती होती राजा?
जेवायला 360 होती महाराज.
शेकडचे त्याकडला पूर्ण गेलं जेवायला.
ओहो हो.
आता गोंधळ ऐकायला किती आहेत?
वरचे 60 बी नाहीत महाराज.
कुठे गेले बाकीचे?
जाऊन झोपले महाराज वाकळत.
चक.
त्या पहाटे 5ला उठते महाराज.
ते गाव उठतात. कशाला?
संडास आले की सगळं आपल्या आपण उठते महाराज.
संडास.
ते आले की आपल्या पण उठते.
तुम्हाला येत नाही का?
आम्हाला येत नाही का महाराज?
तसं ना हो.
आहा.
या ठिकाणी महाराज सभा घनघाट जमलेली आहे.
बोला ये. काय करायचं महाराज?
या नवखंड प्रथमी दहावीखंड काशीमध्ये आणि गंगाच्या तळवटच्या काठी वस्ती मनाला जावी.
बरं महाराज.
महिरावती नगरी राजा महतो राज्य करी.
ओहो हो.
या राजाने काय केला? उत्तम सोमवारच्या दिवशी उठला, आंघोळा स्नान केला, 33 कोटी त्या लिंगाची पूजा करून पांडव प्रताप गीता भागवत चार वेद मुखपाठ केला राजानं.
बरं. ओहो. बरं महाराज. आहा.
यास म्हणे जन्मोदया कथा ऐक भारती राया.
ओहो.
अरे येता सांगे सांगे राजा भोजाला.
बर.
आणि 36 चौदार 52,000 उमराव घेऊन.
पिकले का हिरवे महाराज?
काय?
उमर.
ए, ते वड्याला राहते ते झाडाकड.
ओ. मग कसले हो?
झाडाला राहते ते.
झाडाला राहते?
हा.
मग कसले उमरा महाराज?
आमिर उमरा म्हणजे बडे बडे सरदार लोक.
आहा. बडे बडे सरदार.
हा.
सरडा का आता भेटत नाहीत महाराज.
हा.
पाट पाट जातो, कुपाटीचे सरडा मारतो आणि त्याची भाजी करतो महाराज.
हा. हं. हं.
आणि तुम्हाला फसला जीव.
ए सरडाच्या.
काय झालं?
ते सरड नव.
मग कसले महाराज?
आमिर उमरा बडे बडे म्हणजे तर महाने मोठे मोठे.
मोठे मोठे.
हा.
उंटाच्या अवलादीचे.
त्याला बलसूरचं पाणी लागले बघा. मी 100दा म्हणतो बलसूरचं पाणी पिऊ नको.
मग कसं करा महाराज?
पियाच्या पहिलं नीट राहत.
आहा.
बलसूरचं पाणी पिल्यावर माणूस वाकडं बोलतं गड्या रे.
वाकडं बोलत.
हा.
मुळे माईक वाकड्यात वाटतं.
माईक तर त्याच्या वरले आहेत महाराज.
आहा.
हा.
मग कसं करायचं महाराज?
आता माझं म्हणणं काय, बडे बडे सरदार म्हणलं तर महाने मोठे श्रीमंत.
आहा. बरं. मोठे श्रीमंत.
श्रीमंत.
शर्मिंदी.
कशाला?
कशाला?
शर्मिंदी नव.
ओहो.
या सभेमध्ये बसणार न्याय पंचायत सांगणार अशी घनघाट सभा महाराज या ठिकाणी जमलेली आहे.
आहा. बरं महाराज.
आता तुम्ही काय करावं?
बर.
मी सभेला जाणार आहे.
बरं महाराज.
घोड्याच्या घोडपागीला जावं.
आहा.
माझ्या मनपसंतीचा घोडा घेव.
बरं महाराज.
त्या घोड्याला कुमायत काळा तंग तांब्याचे लगाम रुपयाचे साथी सडगा बाण बिरुद लावावा.
आहा.
आणि ती घोडा माझ्या पैसे घेऊन ये रे सेवका.
बरं महाराज.
झालं का?
लगेच.
ताबडतोब.
आणि सांगितलं कुणा राजानं आणि ऐकायला कुणा आता काला शिपाई सेवकानं हा.
हा हा शाबाश.
धावता पळता काय केलं महाराज?
काय केला हो?
घोड्याच्या घोडपाईला गेला आणि राजाच्या मनपसंतीचा घोडा घेतला महाराज.
हा. घेतला.
आणि राजापाशी आला हा. आणि राजाला काय म्हणतो?
काय म्हणतो?
राम राम जी, राम राम, राम राम मालक.
राम राम.
आहा.
अरे, घोडा आणलास का?
आणलो की महाराज.
कुठं आहे?
हो का घोडा महाराज?
का घोडं चावरा रे?
घोडं चावरा आहे महाराज.
ते घोड्याला धरा.
आहा.
अंगावर फिंगार याचं.
अंगावर येत नाही महाराज.
बरं गड्या.
आहा.
घोडाच आहे. अरे.
घोडी आहे महाराज.
घोडी आहे.
हो हो, घोडे सापडणार महाराज.
घोड्याला तोंड का वासलंय?
घोडे रोज करायला महाराज.
हा. हा.
तोंडात नळीचा हाड दिला.
ए.
काय झालं महाराज?
अरे, घोडा नळ्या खाते काय?
नळ्या खाते की महाराज.
हा.
घट्ट घट खात आणि नळ्या गळ्यात अडकून फिरते महाराज.
हा. ते नळ्या धनगराच्या घरात राहत्यात.
राहते.
इथं गोंधळ खिरीचा आहे.
मी तर रोज करायला ते त्यावेळी घातलेला जो हाड आहेत महाराज.
आ.
हा.
खंडू धनगराच्या गोंधळाचा का?
एक एक वर्ष हाडा चालते महाराज तोंडात.
हा. एक वर्ष?
हे डगा हे दाढ कशा आहे महाराज?
बापरे.
ओ.
नंबर एक घोडा की.
नंबर एक.
शाबास.
आहा.
आहे घोडा चांगला आहे बघा.
घोडा एक नंबर आहे महाराज.
बर बर बर, चांगला आहे घोडा की.
घोडा एकदम कडक आहे महाराज.
हा. बरं, ह्या घोड्याची रनिंग किती आहे?
ह्या घोड्याची रनिंग पानाला चुना लावू शिकणार.
हा? शाबाश.
घोडा 100 कोस जातं महाराज.
हा. अबा बा बा बा, पानाला चुन्ना.
पानाला चुना लावू शिकणार.
100 किलोमीटर.
100 किलोमीटर जातं महाराज घोडं.
घोड्याची रनिंग बरीच आहे मग.
भरपूर.
अरे, जसं हेलिकॉप्टर.
ते काडवीचा डबडा महाराज.
हा.
ते पडतं बलसूर मध्ये.
हा.
घोडं जातं पार मुंबईला महाराज.
अबा बा बा, मग रनिंग बकळा आहे.
रनिंग फुल आहे महाराज.
अरे, जसं मारुती कार जाती या म्हणे तुझ्या घोड्या जात का रे सेवका?
आहा. तीन तीन दिमडीची कार आहे महाराज.
तीन दमडीची नाव.
आहा.
काल 12 कोटीला आणला कार.
आणला हो.
हा.
12 कोटीला.
हा.
ते कार बी नाही, काय बी नाही महाराज.
हा.
ते कार कुठं पडती?
कुठं राहती?
इथं वाडीत पडते महाराज.
इथल्या?
इथल्या कोपऱ्यावर.
हा.
आणि घोडे जातो पार इकडं हैदराबादला महाराज.
अरे बापरे, मग घोडं चांगला आहे.
घोडं एक नंबर आहे महाराज.
नंबर एक.
एक नंबर.
अरे, जसं लक्झरी जाती या नमुन्यानं तुझं घोडं जात का रे सेवका?
आहा. ते लजगरी काय महाराज डोक्यावर घेत आणि लजगिरीला पळवत नेतं महाराज.
हा. होय. ही घोडं
हे घोडं.
आणणारे काय तर का काठी बिटी मला हिथंच का मारा म्हणते ना घोडं.
घोड्याचं हाय तसं महाराज.
पावर.
पावर.
त्याचं ब्रेक आवर बरं.
ब्रेक धरला की महाराज.
अरे, कान कुठे ते?
कान हो का महाराज?
एकच काय नाही खाली काय?
कुठं महाराज?
हे खाल्लं.
हे खाली शिफ्टी आहे महाराज.
चांगला आहे, एक नंबर शिफ्ट आहे.
हे कान आहे, शिफ्टी आहे हे.
हा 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 बरे, चंदी किती खात?
हो. चंदी चार पहिला हरभरा खाता महाराज.
हरबीट?
हरभरा नाही महाराज, हरभरा.
हरभरा.
भिजवून.
अबो, भिजून.
हा हा हा.
कधी घोड्याला चंदी भिजून मिळाली नाही.
आहा.
रात्री चंदी ह्याला भिजून मिळाली गड्या रे.
मिळाली.
हा.
खरडून पुसून खाल्ली महाराज.
कोणतरी सांगितलं वाटतं.
आहा.
चंदी भिजून चारा म्हणून.
चाराव म्हणून चारून तसं चारले.
चांगला घोडा.
एक नंबर घोडा आहे महाराज.
बरं, घोड्याला धर.
ओहो.
बरं, याच्यावर बसाव कसं?
याच्यावर पुढं तोंड करायचं, मागं ढुंगण करायचं महाराज.
हा. तुझ्या मायचा बेकून घेऊन.
काय झालं हो?
पुढं तोंड करायचं.
मागं ढुंगण करायचं.
म्हणजे आम्हाला कळत नाही का?
मग घोड्यावर कसा बसते तो?
अरे, कधी बसला नाही.
आहा.
आम्हाला माहिती नाही.
बरा.
तू म्हणून तुला विचारावा.
असं?
हा.
मग कसं बसावं?
कसं कसं बसायचं?
सकाळ सकाळी उठावं.
सकाळी उठावं.
आंघोळ स्नान करावं महाराज.
शाबास.
33 कोटी देवलिंगाची पूजा करावं महाराज.
आहा.
आणि घोड्यावर शालूची घडी घालावं.
ह्याच्यावर?
ह्याच्यावर.
हा.
घोड्यावर बसावं.
होय.
घोडं काय करता महाराज? सोमवार, मंगळवार, बुधवार घोडा जातं 3 दिवसात तंड्याला.
तिथल्या?
तिथल्या.
तुझ्या मायचा लुच्च्या मारी.
हा.
3 दिवसात जाऊन काय करता तिथं?
3 दिवसात तंड्याला जाता.
हा?
आणि चार काटा मारता महाराज. पुढे गेला हनुमान ह्याच्या संघ महाराज.
हे जोडीदार आहे.
जोडीदार.
हा.
चार काटरा मारत.
हा.
चार काटरा खिशात घालतं महाराज.
शाबास.
आणि नीट हनुमान संग घोडं निघतं महाराज. कुठं राणा राणानं निघतं.
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
आहा.
चांगला घोडा की मग.
एक नंबर घोडा महाराज.
राजा काय केला, घोडा घेतला.
ओहो.
घोड्या शालूची घडी घातला.
बरं आहे.
सभेला जावं, 12,000 सैन्याला बोलावं, बसावं, पान सुपारी खावं.
हा.
घंटा 2 घंटे करमणूक करावं आणि कसा निघाला महाराज?
म्हणणार हा गाणं म्हणच आहे. बरं.
ज्याची कीर्ती साऱ्या जगतात. ज्याची कीर्ती साऱ्या जगतात, लोकात, दखण देशात अशूर शिवाजी अवतरला.
आणि महाशूर शिवाजी अवतरला.
अरे महाशूर शिवाजी अवतरला, हिंदू धर्माच्या रक्षणाला रज रहा रज.
हिंदू धर्माच्या रक्षणाला रजी राजी रजी राजी.
असुराने मुलुक पिंडीला.
<laughs>
हो महाराज, झोपले बघा महाराज.
गोरगरिबाचा कैवारी राजा अवतारे असा श्री हरे, देशाचा पालनेवाला.
देशाचा रे पालनवाला.
येणार येणार संकटाला, धावून येणार येणार संकटाला, जशी काही माये लेकराला, तसा शोभा धनी आपला, करावं साहे आपण त्याला. अवतार शिवाजीचा झाला झाला मन झाला.
अवतार शिवाजीचा झाला झाला मन झाला ये.
गोरगरिबाचा कैवारी रे, गोरगरिबाचा कैवारी राजा अवतारे असा श्री हरे, देशाचा पालनेवाला.
देशाचा रे पालनवाला.
देशाचा पालनेवाला. धावून येणार येणार संकटाला, धावून येणार येणार संकटाला, जशी काय माये लेकराला, तसा शोभा धनी आपला. पाहता कंचा जागी झाला, करावं साहे आपण त्याला. अवतार शिवाजीचा झाला झाला मन झाला.
अवतार शिवाजीचा झाला झाला मन झाला ये.
म्हणे मर्द मराठा रे गांजी, म्हणे मर्द मराठा रे गांजी, अकल्याची भाजी तुझी कशी झाली सांग मजला.
तुझी कशी झाली सांग मजला.
ओ तुझी कशी झाली सांग मजला. घेऊन रे तोरणाचा बीज केला, घेऊन रे तोरणाचा बीज केला, मराठ्याने झेंडा फडकाविला, राजाचा पाह्या तोच पहिला. मराठ्याचा झेंडा फडकाविला, राजाचा पाह्या तोच पहिला. आणि त्यावेळेचा कंचा रे किल्ला, नरसाळे ते रंगोजी टेकला, गड कर शूर लढणेवाला, गड कर शूर लढणेवाला, पळविल कष्ट्या बहादुराला, पळविल कष्ट्या बहादुराला, भेटवारे तुमच्या जिंदगानीला.
आई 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 राजी.
त्याला नाही जातीची रे चाड, त्याला नाही जातीचे चाड, भोगील तो गड वक्रार खाना, अरे दुष्टाच्या जिंदगानीला बोलला.
दुष्टाच्या जिंदगानीला उलला.
ए मला रे पिवळा झाला हळद लागले, हळद लागली बाण आहे तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागले, हळद लागली बाण आहे तुला.
खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई.
ओ मला रे पिवळा झाला हळद लागले, हळद लागली बाण आहे तुला. मल्हारी पिवळा झाला हळद लागले, हळद लागली बाण आहे तुला.
खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई.